गोष्ट माणुसकीची, आशेचा किरण ठरलेल्या आशाताईंची. जुन्नरच्या गणेश सूर्यवंशी यांच्या घरात रागिणीनं लक्ष्मीच्या पावलांनी प्रवेश केला तेव्हा सूर्यवंशी कुटुंबियांच्या आनंदाला पारावार उरला नाही. गणेश सूर्यवंशी यांची परिस्थिती तशी बेताची, पण हा तोच क्षण होता ज्यावेळी ते स्वतःला जगातला सर्वात श्रीमंत बाप समजत होते. पण त्यांचा हा आनंद फार काळ टिकला नाही. जेव्हा त्यांना समजलं त्यांच्या लेकीची रागिणीची श्रवण व्यवस्था विकसित झालेली नाही, त्यामुळे तिला ऐकू येणार नाही आणि साहजिकच याचा तिच्या बोलण्यावर देखील परिणाम होणार आहे. हा धक्का सहन करणं रागिणीच्या माता-पित्यांना अक्षरशः जड गेलं. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार रागिणीच्या दोन्ही कानांची शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी येणारा खर्च होता तब्बल 16 लाख रुपये. देव कधी कधी माणसाची परीक्षा घेतो, पण ती कठोर निश्चितच असू नये. एकीकडे खर्चाचा भला मोठा आकडा आणि दुसरीकडे मुलीचं सुरू होण्याआधीच संपुष्टात आलेलं भविष्य. हताश निराश गणेश यांनी पैशासाठी सगळीकडे हातपाय मारून पाहिले, पण उपयोग झाला नाही. सगळीकडे मिळत होती ती फक्त सांत्वना, पण मदत मात्र कुठेच मिळत नव्हती. राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांची भेट घेणं आणि त्यांना आपली व्यथा सांगणं हा गणेश सूर्यवंशी यांचा दिनक्रमच झाला होता. पण अपेक्षित मदत काही केल्या होत नव्हतीच. याच दरम्यान त्यांना सौ Ashatai Buchake यांच्याबद्दल समजलं. आशाताई ह्या अशाच अनेक गरजवंतांना मदत करण्यासाठी ओळखल्या जात होत्या. लागलीच गणेश यांनी आशाताईंची भेट घेतली व हतबलतेने त्यांनी त्यांची अडचण ताईंना सांगितले. आशाताईंनी त्यांचं संपूर्ण बोलणं शांतपणे ऐकून घेतलं व मी तुमच्या मुलीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करीन असं बोलत आशाताईंनी गणेश यांना धीर दिला. वेळ दौडून चालणार नाही हे एव्हाना आशाताईंच्या लक्षात आलं होतं. त्यांनी गणेश यांच्याकडून आवश्यक कागदपत्र मागवून घेतले. तिथून बाहेर पडताना कित्येक दिवसानंतर गणेश यांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता दिसत होती. आशाताईंनी आजवर केलेली जनसेवा, त्यांचं धीरोदात्त व्यक्तिमत्व व प्रदीर्घ राजकीय व सामाजिक कारकीर्द यामुळे गणेश यांना मुलीच्या उपचारावर होणाऱ्या खर्चाबद्दल विश्वास निर्माण झाला होता आणि तिथून सुरू झाला शस्त्रक्रिया करण्यासाठीचा पाठपुरावा. आशाताईंनी रागिणीच्या कानांच्या शस्त्रक्रियेबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि तत्कालीन खासदार मनोजजी कोटक यांच्याशी चर्चा केली. विषयाचं गांभीर्य आणि आशाताईंची तळमळ लक्षात घेत त्यांनीही आवश्यक मदत करण्याचं आश्वासन दिलं. यासोबतच शस्त्रक्रिया ही मुंबईच्या नामांकित लीलावती रुग्णालयातच व्हावी यासाठी आग्रह धरला. आशाताई करत असलेल्या प्रयत्नांना यश आलं आणि 2 टप्प्यात ही शस्त्रक्रिया पूर्ण देखील झाली.
शस्त्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आता रागिणीला दोन्ही कानांनी 100% ऐकू येत आहे व बोलण्यात सुधारणा झाली आहे. आशाताईंनी फक्त रागिणीची श्रवण क्षमताच नाही तर सूर्यवंशी कुटुंबाचा हरवलेला आनंद देखील परत केला होता. आशाताईंनी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि तत्कालीन खासदार मनोजजी कोटक यांना रागिणीच्या यशस्वी शस्त्रक्रियेबद्दल माहिती दिली व त्यांचे मनापासून आभार मानले. गणेश सूर्यवंशी व त्यांच्या कुटुंबियांना आशाताईंचे आभार कोणत्या शब्दात मानावेत हे आजही समजत नाही. आजवर सामाजिक राजकीय क्षेत्रात आशाताईंनी अनेक कामं केली, पण हे काम त्यांना विशेष समाधान देऊन गेलं. लोकांचा माणुसकीवरील हरवत चाललेला विश्वास आशाताईंसारख्या उत्तुंग व्यक्तिमत्वामुळेच अधिक दृढ व्हायला मदत होते.